आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सापडले तळघर गर, तळघरात काय असणार लागले उत्सुकता महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणारे पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मंदिर संवर्धनाचे काम करत असताना तळघर सापडले असल्याची माहिती मंदिर समितीचे अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले सापडलेल्या तळघरात मूर्ती असण्याची दाट शक्यता वर्तवली जाते पुरातत्व विभागाच्या आणि मंदिर समितीच्या या बैठकीत या विषयावर निर्णय घेतला जाईल असे सांगण्यात आलं आहे मनी मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे आपण सर्वांना माहिती आहे की पंधरा मार्चपासून प्रत्यक्ष आतमध्ये गाभाऱ्यात काम सुरू केलं गाभाऱ्यात आपण बऱ्याचशा गोष्टी जीर्णोद्धार आणि जतनाच्या केलेल्या आहेत आणि तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद होतं आता हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि दोन जूनपासून आपण पदस्पर्श दर्शन सुरू करणार आहोत सोळखांबीमध्ये आपले पुरातत्व विभागाची टीम आणि कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना काल जे आपलं हनुमान दरवाजा आहे हनुमान दरवाजेच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुना निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं तात्काळ लगेच आमचे प्रमुख त्याचप्रमाणे पुरातत्व विभागाच्या ज्या वास्तुविशारद आहेत तेजस्विनी आफळे मॅडम त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली तर त्या ठिकाणी तळघर अंदाजे पाच ते सहा फूट खाली आहे त्या तळघरामध्ये काही मूर्ती असण्याची शक्यता नाकारता येत नाही तर या बाबतीत आत्ता पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने साहेब या ठिकाणी आलेले आहेत त्याचप्रमाणे मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज हे थोड्या वेळात मंदिरात दाखल होतील त्याचप्रमाणे या पांडुरंगाच्या मंदिराविषयी पंढरपुरातील आणि इतरच सर्वच ठिकाणचे जे माहितगार महाराज मंडळी आहेत वारकरी सांप्रदायातली आहेत त्या सर्वांशी चर्चा करून त्या तळघर त्याच्याविषयी काही ऐतिहासिक माहिती आहे का याचीसुद्धा माहिती आम्ही घेत आहोत आणि त्यानंतर ह्या तळघरात आतमध्ये जाऊन पाहणी करायची किंवा नाही या, या बाबतीत मंदिर समिती त्याचप्रमाणे पुरातत्व विभाग आणि शासन त्यामध्ये निर्णय घेईल आणि त्यानंतर या तळघरामध्ये काय आहे या बाबतीत आपल्याला समजून येईल किती वाजता आता मंदिराचे स अध्यक्ष गैन्यात महाराज संध्याकाळपर्यंत पोहोचतील साधारणपणे संध्याकाळी आम्ही त्याची एकत्रित पाहणी करून त्या बाबतीत निर्णय घेऊ मग काय तळघराची पाच ते सहा फूट खोली आहे आणि त्याचं वरचं जे तळघरात जाण्याचा जो मार्ग आहे तो थोडासा अरुंद आहे त्यामुळे आतमध्ये काय असेल या बाबतीत जास्त आपल्याला आत्ता सांगता येणार नाही परंतु मूर्ती सदृश्य काहीतरी त्याच्यामध्ये दिसत आहे तर ते पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सांग निश्चितपणे सांगता येईल पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर